श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट तसंच सुवर्णयुग तरुण मंडळामार्फत चातुर्मास प्रवचन मालेला प्रारंभ करण्यात आला आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे चातुर्मासानिमित्त आयोजित प्रवचन आणि कीर्तन महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा मंच येथे आयोजित प्रवचनमालेमध्ये दिनांक नऊ ऑगस्ट पर्यंत दररोज सायंकाळी सहा वाजता श्री क्षेत्र भंडारा डोंगर जगद्गुरू पांकित डॉक्टर पंकज उर्फ चेतनानंद महाराज यांचं श्री ज्ञानोबा तुकोबांविषयी विविध विषयांवर प्रवचन होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ विचारवंत उल्हास पवार, महावितरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पवार, आप्पा रेणुसे, ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते. प्रवचनात श्री ज्ञानोबा तुकोबांविषयी इतिहास आणि परंपरा, मानसशास्त्र, समाजशास्त्र, विज्ञान, पंढरी महात्म्य, नीतिशास्त्र, पसायदान याविषयी चेतनानंद महाराज निरूपण करणार आहेत. विश्वमाऊली ज्ञानोबा राय आणि जगद्गुरू तुकोबा राय यांचं जीवन समृद्ध करणारं चरित्र आणि तत्वज्ञान या निमित्तानं ऐकण्याची संधी पुणेकरांना मिळणार आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उल्हास पवार यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी केलं. दिनांक तीन ते नऊ ऑगस्ट दरम्यान दररोज सायंकाळी साडेपाच ते आठ या वेळेमध्ये चातुर्मास कीर्तनांतर्गत महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार देखील कीर्तन सादर करणार असल्याचं हेमंत रासने यांनी सांगितलं. शनिवार तीन ऑगस्ट पासून अनुक्रमे परळी वैद्यनाथ येथील हरिभक्त परायणकार भागवताचार्य तुकाराम महाराज मुंडे, परभणी मानवतचे हरिभक्त परायणकार उमेश महाराज दशरथे, मराठवाड्यातील विदर्भरथ हरिभक्त परायणकार रामायणाचार्य संजय महाराज पाचपोर, देहू गाथा मंदिर येथील हरिभक्त परायणकार पांडुरंग महाराज घुले, आळंदी साधक आश्रमाचे हरिभक्त परायणकार यशोधन महाराज साखरे, जळगावचे हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर, आहेरी गावचे हरिभक्त परायणकार चंद्रकांत महाराज वांजळे आदी कीर्तन सादर करणार आहेत. या महोत्सवाला प्रवेश खुला असून प्रवचन कीर्तनाचा भाविकांनी आनंद घ्यावा असं आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण यांनी केलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश सूर्यवंशी यांनी केलं.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते.
ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one.
Hotel Grihalakshmi pure veg, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.